सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या जयभवानी रोडवरील आर्टिलरी सेंटर परिसरात वारंवार बिबट्या दिसत असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. नुकत्याच वडनेर दुमाला येथे 4 वर्षाच्या मुलावर बिबट्यानं हल्ला करून ठार केलं. या पार्श्वभूमीवर मनसेकडून वनमंत्र्यांविरोधात निदर्शने करण्यात आली आहे. सरकार आणि प्रशासन देत नाही लक्ष, म्हणून आम्ही झालो भक्ष. अजून किती जीव जाणार, वनमंत्री उत्तर द्या, अशा आशयाचे फलक झळकावत मनसे कार्यकर्त्यांनी जयभवानी रोडवरील आर्टिलरी सेंटर येथे निदर्शने केली. वडनेर दुमाला येथे 4 वर्षाच्या मुलाला बिबट्यानं भक्ष्य केल्याच्या घटनेनंतर मनसेकडून मेणबत्ती लावून श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. लष्करी सुरक्षा भिंतीच्या दुरुस्तीबाबत मनसेकडून लष्कर अधिकारी कमांडंट आणि ॲडज्युटंट यांना निवेदन देण्यात आलं. वन विभागाला ज्यावेळी विचारणा केली जाते, पिंजरा लावण्याची मागणी केली जाते, त्यावेळी वन विभागाकडून विविध प्रकारची कारणे दिली जातात. मग वन विभाग करते तरी काय? आणखीन जीव गेल्यावर लक्ष देणार का, असा प्रश्न महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी उपस्थित केलाय.
सर्वप्रथम नाशिक रोड मनसे विभागातर्फे आम्ही काल जी दुर्दैवी घटना झाली, वडनेर दुमाला येथे 3.5 वर्ष बालकाला बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दुःखद घटना झाली, ती मृत्युमुखी पडला. सर्वप्रथम आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि नाशिक रोड लोणकरमळा लष्कर भागाच्या जवळ जे निवासी एरिया आहे, म्हणजे जसं लोणकरमळा झाला, थोरातमळा झाला, सद्गुरुनगर झालं, पाटोळेमळा झाला, या ठिकाणी बिबट्याचा सतत वावर आहे. आणि विषय असा आहे की जी भिंत आहे ती तुटलेली अवस्था आहे, त्यामुळे बिबट्या तिथून झेप घेऊन सहजपणे येतो आणि वावरतो आणि भक्ष्य करतो. आज बालक लहान बालकाला केलं, उद्या मोठे माणसं असतील, कुत्रे आहेत, पाळीव प्राणी आहेत, बरेच असे प्राणी आहेत. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की वन विभाग आणि वन मंत्री करताय काय? कारण की नाशिकमध्ये दिंडोरीमध्ये काल हल्ला झाला वृद्धेवरती, महिला वृद्धेवरती. सिन्नरमध्ये एक गावठी गाय मारण्यात आली, बिबट्याने जखमी केलं तिला. नंतर मग पुन्हा आज वडनेर दुमाळाला झालं परवा. तर मग वन मंत्र्यांचं साधं उपाययोजनेवरती स्टेटमेंट नाही आणि वन मंत्री करताय काय? नक्की वन विभागाला मंत्री आहे का, हा प्रश्न आहे. आणि वन विभागाला जेव्हा विचारू पिंजऱ्यांची संख्या कमी, नंतर मग असं सांगण्यात येतं की मॅनपॉवर नाही आमच्याकडे, मनुष्यबळ कमी आहे, नंतर सांगण्यात येतं साहित्य नाही आहे, ट्रॅप कॅमेरा नाही आहे, विविध कारणं देतात. मग सरकार करतंय काय? मग अजून जीव जायची वाट बघणार आहेत का सरकार? हा आमचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने प्रश्न आहे. आज आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली आहे आणि आमची मागणी आहे की लवकरात लवकर बिबट्यावरती नाशिक रोडच नाही, पूर्ण नाशिक शहरामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये उपाययोजना सरकारने करावी, नाहीतर मग अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जन आंदोलन, मोठं जन आंदोलन ह्या ठिकाणी करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेल्या काही दिवसांत लोणकर मळा, वास्तू पार्क, सहाणे मळा, कापूरसिंग मळा, थोरात मळा आणि आर्टिलरी सेंटर परिसराजवळ बिबट्या दिसल्याची माहिती आहे. पाळीव प्राण्यांवर हल्ले, नागरिकांमध्ये भीती आणि रात्री दुकाने लवकर बंद करण्याची वेळ आली आहे. वन विभागाच्या माहितीनुसार बिबटे एका तुटलेल्या लष्करी सुरक्षा भिंतीतून निवासी भागात शिरतात. ही भिंत दुरुस्त करणे आणि उंच करणे गरजेचे असल्याची मागणी मनसेनं केली आहे. मात्र महानगरपालिका सुरक्षेच्या कारणास्तव भिंत दुरुस्तीस नकार देत असल्यानं जबाबदारी लष्कर प्रशासनाची असल्याचं मनसेचं मत आहे. लष्कर, महानगरपालिका आणि राज्य सरकार तिन्ही स्तरांवर दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत मनसेने तातडीने बिबट्यांपासून नागरिकांच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. अन्यथा जन आंदोलन उभारण्याचा इशारा विभाग अध्यक्ष बंटी कोरडे यांच्याकडून देण्यात आलाय.
काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज खरं तर आमच्या वडनेर दुमाला येथे ज्या बालकाचा मृत्यू झाला, खरं तर त्याला श्रद्धांजली प्रथमतः महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आज या ठिकाणी श्रद्धांजलीपर नंतर आम्हाला काही लष्करी अधिकाऱ्यांनाही याबाबत निवेदन द्यायचं आहे की जे जे आपले जे पण आपल्या हे जे प्राणी बाहेर येतात त्यांचे उपाययोजना खरं तर वन विभागातर्फे काही केल्या जात नाही आणि वन विभागातर्फे फक्त पिंजरे लावले जातात. काल तर रक्षाबंधन होतं, कालचा तो व्हिडिओ आणि फोटो जर बघितला तर मन असं हेलावून गेलेलं आहे. म्हणजे अक्षरशः वारंवार ते डोळ्यासमोर चित्र येत होतं. दिवसभर इतकी बेचैनी होती आणि प्रत्येक नाशिक जिल्ह्यात नव्हे तर या देशामध्ये अशा प्रकारचं घटना ही खरं तर प्रथमतः झाली असेल मला असं वाटतं. मग हे लोक प्रशासन एवढं ढिम्म का झालंय? प्रशासन याच्यावर उपाययोजना का करत नाही? आणि वारंवार जर निवेदनही देऊन वारंवार सूचना देऊनही त्यांना जर समजत नसेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या आपल्या पद्धतीने नक्कीच एक आक्रमक पवित्रा घेतल्याशिवाय राहणार नाही. कालची घटनेनी खरं तर हे प्रशासन जागं जर झालं तर ठीक, नाही तर येणाऱ्या दिवसात तुम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेना कुठल्या प्रकारे आंदोलन करते व कसं यावर उपाययोजना करत नाही तेच आम्ही यानंतर बघू.
हे निवेदन देतेवेळी मनसेचे शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित, विभाग अध्यक्ष बंटी कोरडे, गोकुळ नागरे, संजय हंडोरे, बाजीराव मते, उमेश भोई, नितीन धानापुणे, विजय बोराडे, भानुमती अहिरे, मीरा आवारे, वैशाली शिंदे, दर्शन शिंदे, संतोष पगारे, रोहित शिंदे, दीपक बोराडे, संदीप आहेर यांच्यासह मनसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.